JP Nadda यांच्या RSS संदर्भातल्या वक्तव्यानंतर आता वार पलटवार सुरू झालेत. भाजपने RSSला धोका दिला असं उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलंय. नड्डांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला जातोय असं या सगळ्यावर रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय.
नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSSची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं 100रावं वर्ष म्हणजे 16वं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला 100रावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत. आणि त्याच करता मी जे काल म्हटलं की यांना गद्दारांची घराणेशाही चालते पण प्रमोद महाजनांची चालत नाही, आमची चालत नाही, हा सगळा प्रकार हा घृणास्पद आहे.
विरोधी पक्ष आम्हाला काय प्रश्न विचारतो त्याच्यावर असलेले हे उत्तर आहे. उगाच गैरसमज करून घेऊ नये. संघाची गरज नाही म्हणजे विरोधी पक्ष आम्हाला विचारतो की भाजप संघाच्या सल्ल्यानं चालतो, असं मुळीच नाही. ती आमची मातृसंस्था आहे, आमची त्यांची श्रद्धा आहे संघावर. पण संघ हा भारतीय जनता पार्टीच्या कारभारामध्ये कधीच हस्तक्षेप करत नाही. पूर्वी केला नव्हता आणि आत्ताही केला नाही. त्यामुळे ते त्यांचं स्वतंत्र एक कारभार, हिंदुत्ववादी संघटना आहे, त्यांचं काम करतात. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचं काम करतं. पण बार बार हर निवडणुकीत वेळोवेळी आम्हाला हाच प्रश्न विचारला जातो की तुम्ही संघाच्या सल्ल्यानं काम करतात, म्हणून ते असं म्हणले की नाही, सल्ल्यानं नाही करत आम्ही काम, आमचं ते श्रद्धास्थान आहे, यामध्ये काही शंका नाही. मी स्वतः संघाचा स्वयंसेवक आहे, गरज नाही असं नाही, त्याचा अर्थ उलटा घेतला यांनी.